दहा वर्षांनी मी माझ्या गावी जातोय. गणपतीला सांगू ना तुम्हाला, अरे बापरे. तर त्या सर्व आठवणी आहेत ना, त्या सर्व अजून देखील माझ्या इकडे आहेत. आणि त्या आठवणीतनं आठवणीमध्ये रमत रमत मी आता गावच्या दिशेला चाललोय. हा गाव कोण मोठा फेमस नाहीये, कोण मोठा सुपरस्टार नाहीये, हा माझा लहानपणीचा मित्र आहे. हे वाक्य जे होतं ना, तर ही सगळी माझी गँग आहे पहिल्याची, आमचा हक्काचा नाका आहे. आणि मी दहा वर्षांनी आलोय आणि हे ना सर्व माझे लहानपणीचे, मी मित्र नाही बोलणार, लहानपणीचे माझे सगळे भाव आहेत. चला फायनली आपण आपल्या स्टॉपवर पोहोचलोय.
बस असंच करता तू, प्रत्येक गोष्ट असं करते. आता भाव दहा वाजता भेटले.
सुप्रभात मंडळी, मी तुमचा मित्र रवी, स्वागत करतो तुमचं आपल्या rravicha Marathi vlog चॅनलमध्ये. पुन्हा व्लॉग बऱ्याच दिवसांनी आला, कारण की ना आज आहे ना मी चाललो आहे कुठे माहिती आहे का, आईच्या गावी चाललोय. म्हणजे आई जिथे आमची पहिला राहायची ना ते गाव म्हणजे कुठलं, तर Murbad. माझ्यासाठी ते गावच आहे. तिथून घाटकोपर, घाटकोपरवरून Kalyan, Kalyan वरून अर्धा पाऊण तासाच्या प्रवासानंतर आपण पोहोचतो Murbadला. तर Murbad हे माझं गाव आहे जिथे माझं आईचं बालपण गेलं, माझा बराच काळ तिकडे गेला. त्यानंतर माझा भाऊ भाऊ तर तिथेच वाढलाय, अठरा ते वीस वर्षांना मला वाटतं वयाच्यापर्यंत भाऊ तिथेच राहिलेला. तर अशा गावी जातोय, अशा गावी ना माझ्या खूप सारे मित्रमंडळी आहेत तिकडे. पण ते आता आपण जातोय कधी ऑड डेला जातोय, म्हणजे आज आहे शुक्रवार आहे, तर आज सगळे भेटतील की नाही मला आयडिया नाहीये. जर नशिबात असेल तर ते मित्र देखील भेटतील आणि आपण त्यांना देखील ब्लॉगमध्ये घेऊन येऊया. तर मला आज मी बऱ्याच वर्ष म्हणजे बऱ्याच वर्षांनी जातोय, एक दहा वर्षांनी मी माझ्या गावी जातोय. आणि गणपतीला सांगू ना तुम्हाला, अरे बापरे, इतकी मजा यायची, इतकी मजा यायची ना. पण आता कसं आजी नाही आहे ना, तर त्यामुळे माझं कसं जाणं देणं जाणं म्हणजे पूर्णपणे बंद झालेलं आहे. जर आजी माझी असती तर ना आज आम्ही गणेश उत्सव वगैरे ना तिकडे एवढं थाटामाटा साजरा करायचो ना की काय विचारू नका. तर त्या सर्व आठवणी आहेत ना, त्या सर्व अजून देखील माझ्या इकडे आहेत. तर मला तर एक तिथे खूप अर्जंट काम आहे, तर मी त्यासाठी चाललेलो आहे तिथे. मित्रांनो आता वाजले आहेत साडेसात झालेले आहेत आणि आता आपण काय करतोय, आपल्यासोबत येतोय कोण माहिती आहे का, आपला नेहमीचा मित्र प्रतीक आहे आपल्यासोबत. मी, ताई आणि प्रतीक आम्ही जाणार आहे. तर प्रतीकला पण मी त्याच निमित्ताने माझं गाव दाखवेन आणि गावचे जर मित्र भेटले तर ते दाखवेन. तर जास्त वेळ नको घालूया आणि आता आपण निघूया कुठे, ताईच्या घरी आणि तिथून थेट Murbadला. चलो रेडी, चलो जाऊया. चला पोहोचलो आहे ताईच्या इकडे. आता आम्ही आमची काय करतो, गाडी इथे पार्क करतो आणि आपली गाडी घेऊन जायची आहे Murbadला. ही आपली गाडी केली उघड.
आउटसाइड हे दाखव.
हम्म चला झाली का रेडी? मग बाबांची मजा आहे बाबा. हे बा इथं काय चाललंय बघा. काय करते? गाडी चालवायला शिकते. चला आली काय?
काढतोय गणेश गाडी.
चला आपली गाडी आली आहे आणि आता आपण निघूया. मी बसतो मागे डाव्या साईडला, आपली डा जागा फिक्स आहे. चल
ते बस झाला काय नाही बस पुढे.
हां जा तू, मग उजव्या साईडला जा तू. हां चल चला चलो.
ते बस रे.
सो आता आपण आहे ना पोचलो आहे कुठे म्हणजे काय, आपण आहे ना kalyan murbad रोडला पोचलो आहे. त्या kalyan murbad रोडला ना एक मस्तपैकी आपला स्पॉट आहे. जेव्हा मागे आपण शुभंकर एंटरटेनमेंटचा जेव्हा शूट करायला आलेलो ना Murbadला, तेव्हाचा पण एक आपण ब्लॉग बनवलेला आहे, तो पण तुम्ही बघू शकता. ह्या स्पॉटला थांब ना, पुढे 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 त्या एकदम ब्रिज क्रॉस करून तर ना इथे मस्तपैकी इथे तुम्ही बघतील ना हे पांजरपोळे म्हणजे गाई वगैरे बोलतील ना ते इकडे असतात. आणि एक ब्रिज आहे आणि खालून मस्तपैकी नदी वाहते. तर आपण आहे ना ब्रिज क्रॉस करून तिकडे थांबूया आणि तुम्हाला दाखवतो ती नदी. हा आहे ब्रिज तो आणि इथे अशी नदी आहे. तर आपण काय करूया, ह्या स्पॉटला जरा वेळ ना खाली उतरूया.
ओ भाई साहब खोलो.
चला उतरूया. ये ॲक्च्युली इथे का थांबलं माहिती आहे काय, तुमचा देखील असा ना तुम्ही कुठे गावी जात असेल ना तर गावी जाताना ना एक स्पॉट नक्की असेल की जो तुमचा फेवरेट असेल. तर हा माझा फेवरेट स्पॉट आहे. आपण मागे थांबलेलो माहिती आहे ना इकडे?
तिकडे गेली तिकडे.
येस. तर आता मी थांबलो या स्पॉटवरती. तर तुम्ही देखील असं कुठे गावी जात असेल ना तुमच्या, तेव्हा ना तुमच्या देखील गावचा असा एक कुठला तरी स्पॉट असेल जो तुम्हाला खूप फेवरेट असेल आणि तुमचा आवडता स्पॉट असेल. तर आमचा हा एक स्पॉट आहे. जेव्हा लहान लहान होतो ना, बाप रे, एस टीमधून जेव्हा जायचो ना आम्ही आणि हा स्पॉट बघायचो ना तेव्हा एकदम भारी वाटायचं, म्हणजे कुठे आलोय ना कुठे नाही. आणि आता आपण त्याच स्पॉटवर आपल्या उभा आहे. मी नेहमी जेव्हा जातो ना तेव्हा इकडे थांबतोच थांबतो. तर हा आहे तो ब्रिज. वाव, पावसाळ्यात तर मस्त एकदम भरपूर पाणी असतं. हो हो, पक्षी पण आहेत.
मस्त वाटतं ॲक्च्युली. बऱ्याच वर्षांनी इकडे येतोय ना, काही गोष्टी ना आता मी प्रवास करतोय ना, मधला प्रवास शूट नाही केला, तर त्याच्यामध्ये ना मला ज्या आठवणी होत्या ना पूर्ण पहिल्या गावच्या, त्या सर्व हळूहळू ना जाग्या होतात आणि त्या आठवणीतनं आठवणीमध्ये रमत रमत मी आता गावच्या दिशेला चाललोय. आता थोडीशी माझी एक्साइटमेंट वाढली आहे, कारण की जसं जसं जवळ येते ना गाव तशी तशी माझी एक्साइटमेंट वाढली आहे. चला आता आपण पुढे बसूया आणि मी तुम्हाला दाखवतो एक एक गावचे आमचे रस्ते. आता जसं आपण मागे थांबलेलो ना तसं मला आता तुम्ही लोकांनी कमेंट करून सांगायचं आहे की तुम्ही जेव्हा असं गावी वगैरे जायचे तर तुम्ही अशा कुठल्या स्पॉटला थांबायचे, तर त्या स्पॉटचं नाव आहे ना तर तुम्हाला आपल्या कमेंटमध्ये सांगायचं आहे की तुमचा असा कुठला फेवरेट स्पॉट होता की जेव्हा तुम्ही गावी ट्रॅव्हल करायचा आणि तुम्ही तिकडे आवर्जून थांबता, तर तो स्पॉटचं नाव आहे ना खाली कमेंट करून सांगा. इथे एस टी बघ आता अशा दिसतात एस टी, म्हणजे लाल परी वगैरे आहेत ना पहिल्याच्या ज्या जुन्या, त्या फार कमी दिसतात.
मॉडीफाय केलं त्याला.
हां, हे थोडेसे मॉडिफाय आहेत. पहिल्याच्या एस टींचा लुकच वेगळा होता, भारी. तो आता आपण पोचलोय कुठे, दीड तासाच्या प्रवासानंतर आता आपण फायनली पोचलोय Murbadमध्ये. Murbad आता मला ना पहिला जेव्हा मी आलेलो दहा वर्षापूर्वी वगैरे आणि आत्ताचं Murbad आहे ना थोडंसं थोडंसं नाही बऱ्यापैकी चेंज झालेलं आहे. भरपूर ठिकाणी अशा बिल्डिंग्स वगैरे अशा भरपूर दिसतात. त्यावेळेचं Murbad आणि आत्ताचं Murbad हे खूप म्हणजे खूपच फरक वाटतोय. सो हे आहे Murbad आणि हे आहे मेन बाजारपेठ. आपण इकडे नंतर जाणार आहोत. आणि हा आहे Murbadचा एस टी डेपो. मागे आपण गेलेलो ते ह्या साईडला गेलेलो, जेव्हा नंदूचा कॉल होता ना तेव्हा इकडे शो होता, तेव्हा आपण इकडे गेलेलो. आणि आता आपल्याला जरा एक काम आहे ना तर त्यासाठी आपल्याला जायचं आहे पुढे. पुढे मामा आणि भाऊजी उभे आहेत.
परी.
लालपरी, त्या ह्या जुन्या सगळ्या लालपरी त्या साईडला आहेत. जाऊ दे सरळ. तुम्हाला माहिती असेल म्हशाची फेमस यात्रा, ती पण ह्याच इकडे असते. पुढेच इथून राईट मारला ना की म्हसा म्हणून एक गाव आहे, तर तिकडची ना खूप फेमस अशी यात्रा असते, ती पण म्हसा यात्रा म्हणतात तिला.
राईट राईट, घे घे.
तर म्हणतात राईट नको मारतो, नाही बोलला राईट नाही मारतो, बघ समोर समोर आहे, समोर आहे मामा. चला आता आपण काय करूया माहिती आहे काय, आता मामा तर आलाय, जर आपल्याला जे काय काम करायला आले ना आपण ते काम करूया.
More moments later. A little later.
चला आपलं इकडचं काम झालेलं आहे आणि आता आपण जातोय आतमध्ये, जातोय बाजारपेठेत.
हा कुठे भेटेल? असं सरळच काढायचं ना, सरळ काढायची ना इथून
कुठून
सरळ जाऊ दे.
जाऊन ते इथून लेफ्ट मार ना, राईट घे सरळ.
तू सांग आम्हाला आता.
Kalyan रोड हा
चला आता आपलं काम झालंय आणि आता आपण जातोय आतमध्ये गावामध्ये.
एस टी स्टँड.
पुढे पुढे.
चला हा आहे Murbadचा एस टी डेपो आहे.
डेपोमध्ये काय चेंजेस नाही झाले, आहे तसंच आहे.
मशासाठी तुला बोलवला होता.
हां, मशासाठी ना
मशाचे बरेच व्हिडिओ आले, लोकांनी टाकतात ना.
आले ना. हां, मसा यात्रा तुम्हाला बोललो ना मी, ती मसा यात्रा खूप फेमस होता.
तुझा गणपतीचा बघितला त्या दिवशी मी, गणपतीचा पण एक होता ना.
हां, आता हा मागे आहे ना तो आहे
हा, लेफ्ट घे.
हा इथून लेफ्ट.
मोठा मामा आणि आपण त्याच्या देखील घरी जाणार आहोत. आणि इथे आपल्या गावामध्ये एंट्री होते. Murbad नगर पंचायत आपले सहर्ष स्वागत. अण्णा, दहा वर्षांनी येतोय मी इथे परत, दहा वर्ष झाली.
हा हा तो कुठे त्याला बघ पहिले बोलव.
हां हां, तिकडे एस टी डेपो आहे ना, तर हा आमचा कसा शॉर्टकट होता. इथून तिथून आम्ही एस टीमधनं उतरायचो आणि बरोबर इथून बाहेर यायचो. आणि इथून अशी ना ह्या रिक्षा दिसत आहे ना तुम्हाला, इथून रिक्षा पकडायचो ते डायरेक्ट ओगले आळी जाण्यासाठी. म्हणजे कसं आमचं घर आहे ना तर थोडंसं लांब आहे, जास्त पण नाही, आपण वॉकिंग पण जाऊ शकतो, थोडंसं लांब आहे. जशी गर्दी ना, गर्दी तर ॲक्च्युली ते पहिल्यापासूनच आहे.
हे बघ रे आर के हॉटेल, राम
हां, हे आर के हॉटेल,
राम
रामकृष्ण हॉटेल, हे पण खूप जुनं हॉटेल आहे.
एकमेव Murbad मधलं हॉटेल.
हां, नाही ना, खूप जुनं हॉटेल आहे.
असेल तो.
हां, आज एवढी ट्रॅफिक काय माहिती काय, कारण की शुक्रवारचा बाजार देखील आहे, सो त्यामुळे ना ट्रॅफिक भरपूर आहे. आणि
भाऊजीने देणार होते तिकडे, तो तिकडेच गेलाय ना. या बॅग आणि ना असे वेगळे ठेवायचे, म्हणजे त्याला मागचं दिसतं ना.
हे शेंगा घेतल्या ना
हो, घेतला घेतला.
दिसतं तुला ना गणेश?
ही कुठली आळी? बोकड आळी ना, बोकड आळी. हा, हे मंदिर सोना, हा जैन मंदिर ना,
जैन
हे बघ, लेफ्ट साईडला हे
सोनार आळी, सोनार आळी. जाऊ दे सरळ, पुढून गेल्यावर राईट.
सर नंतर
काम चाललंय, काम चाललंय. हे फेमस असं Murbad मारुतीचं मंदिर. इथे लेफ्ट मारा, लेफ्ट.
चेंज झालंय बघ, हे पण चेंज झालंय.
हां, Complete change, complete change.
आता राईट गेला त्या रिक्षाच्या.
हां,
झेंडा नाका.
झेंडा नाका, ह्याला बोलतो आपण झेंडा नाका. इथून मस्त की शेअरिंग, हां, रिक्षा मिळतात.
डेपोला जायचं असेल तर आम्हाला इथं रिक्षा.
आणि हाच तो आमचा जुना रस्ता. आणि याच्या पुढे काही मीटरवरच आपलं घर येतं. इथे आता आपण आलोय कुठे? ओगले आळीमध्ये.
नाही, आता गणेश आली.
गणेश आळी, पण त्याच्या पुढे ओगले आळी, म्हणजे आपली आळी जी आहे ती ओगले आळी आहे.
हे बघ, राईटचा रस्ता चालू देत असतील तर आम्ही या गल्लीतून येऊ.
क्या बाप रे, सगळं चेंज. आणि हे आहे आमच्या मयाचं दुकान.
सागर
मयाची आई आहे तिकडे. सागर, सागर दुर्गा, वा सागर, हे ये नंतर. चला, फायनली आपण आपल्या स्टॉपवर पोहोचलोय.
हे आहे दुसरं घर.
हा आहे आमचा मेन, आणि इथे बसतो मागी गणपती, जो सार्वजनिक गणपती ना, तो मागी गणपती इकडे बसतो.
Soon after.
हे आपले लहानपणीचे सगळे मित्र. हे इकडे.
मोठे भाव, बडे भैया, बडे भैया तर आपल्या दुनियेत.
बडे भैया कुठे?
ये इकडे
तू इकडे ना
सागर. तर हा सर्व आमचा कसा आहे जुना नाका आहे. म्हणजे मी आता दहा वर्षांनी यांना भेटतो सर्वांना.
उघडे आणि नाका
ये इकडे मन. हा आमचा नाका आहे, उघड्याची नाका, हा आमच्या हक्काचा नाका आहे. आणि मी दहा वर्षांनी आलोय. आणि हे ना सर्व माझे लहानपणीचे, मी मित्रांना बोलणार, लहानपणीचे माझे सगळे भाव आहेत. आणि आज भेटून मला लांबूनच त्यांनी बघितलं आणि मिठी मारली. तर आता कसं थोडंसं एकदम भावूक झालोय. हा, सगळ्यांचे चेहरे थोडेसे जरा बदलले. नाही जरा माझा नाही बदलला, मी असं आहे तसंच आहे.
जरी बदललं.
बरं वाटलं रे भेटून.
कॅरेक्टर तू होता पिक्चरचा,
हा, आता पण डायरेक्टर आपणच आहे.
हे होता डायरेक्टर.
यो सिरियस बघ किती होतो ह्यो.
आपण टाकायला झाला तू. मग अरे तुला काय सांगतो मी, तुला टाक ना करा आपला
तुझ्या आठवण माहिती का अजून आम्ही माहिती आंबेळ्यापासून सगळं.
हा काय?
कुठली गोष्ट. असं टार असा बोललाय असा तर आपल्या मोबाईल, माझ्या मोबाईल आलाच नाही.
अरे मोबाईल काय, तू आता तुला किती हजार लोक बघतील बघ.
काय म्हणते?
हा मग तुला काय वाटलं?
बस असंच करता तू, प्रत्येक गोष्ट अशी करते. माझा भाव दहा वाजता भेटलाय, दहा वाजता भेटलाय.
गणपती बाप्पा आलाय आज आपला ये गणपतीला.
माझ्या गणपतीला आलाय तो. माझ्या गणपतीचा आहे शुभेच्छा. माझ्या गणपती करते तो या
हा
तो इथं का दोन दिवस तीन दिवस
आईना तोडच काय
नाही, दोन तीन दिवस नाही रे, जायचं लगेच जायचंय.
लगा कुठे तो
हा लगेच जायचं, जरा काम आहे रे.
नंबर द्यायला लागला मोबाईलचा.
चेहरे वगैरे सगळ्यांचे कसे खुश झाले.
हा नंबर
हे आमच्या संदीपचं घर. नानी.
तो भाव का मला.
Later. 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 Later.
Actually ना सगळे आम्ही इमोशनल झालो ना, त्यामुळे ना मी पुढे काही ब्लॉग बनवू शकलो नाही. आता कसं होतं की ना की काही ब्लॉग असे असतात ना की तुम्हाला खूप सारं बोलायचं असतं, पण ना तुम्ही बोलू शकत नाही. तुम्ही त्या मोमेंट तुम्हाला मिस नसतात करते, त्या मोमेंट तुम्हाला एन्जॉय करते असतात, त्या मोमेंट त्यांच्यासोबत टाईम स्पेंड करत असतो. तर मग अशा वेळेला ना तुम्हाला ना व्लॉग तुम्ही विसरून जाता. आणि लिटरली माझ्यासोबत पण तसं झालं की मी दहा वर्षांनंतर माझ्या मित्रांना, माझ्या भावांना भेटलो. तर मी काय सांगू ना, मी खूप इमोशनल झालेलो आणि तुम्ही बघत होते व्हिडिओमध्ये सगळेजण इमोशनल झालेले, कारण की ते लहानपणीचे मित्र आहेत आणि लहानपणीच्या आमच्या अशा काही स्टोरीज आहेत. अजून आहे ना ॲक्च्युली बरेच सारे मित्र माझे आहेत जे आता कुठे लग्न झाले आहेत प्रत्येकाची, प्रत्येकाला मुलं बाळं झाली आहेत, कोणी कामावर होतं किंवा कोणी आणखीन कुठे होतं. त्यामुळे ना हे तुम्हाला इतकेच मित्र दिसले, बापरे, नाहीतर तुम्हाला ना आपल्या व्हिडिओमध्ये जागा नसते, आपल्या आपण कॅमेऱ्यामध्ये त्यांना कॅप्चर नसतं करू शकलो, इतकी सारी मित्रमंडळी आपल्याला भेटली असती. तर जेवढे भेटले ना सगळे आपल्या जीवाभावाचे मित्र आहेत. तर काही माझ्या आठवणी आहेत तर त्या मला तुमच्याशी शेअर कराव्याशा वाटतात. त्या आठवणी कशात माहिती आहे का, त्या मित्राचं नाव आहे संदीप, सचिन. सचिन त्याच्या घरातून भाकरी आणायचा, संदीप त्याच्या घरातून काहीतरी आणायचा, मी माझ्या घरातून भाजी आणायचो. आणि असं ना आम्ही ना एकमेकांच्या घरातून ना काही ना काही खाण्यासाठी ना वस्तू आणतो आणि एका जागी ना बसून आम्ही ना ते एकत्र करून खायचो. तर ते दिवस आहेत ना संदीप, सचिन, मला खरं सांगा तुम्हाला आठवतात का ते दिवस? तर ते दिवस आहेत ना मला अजून देखील लक्षात आहेत. आणि ना खूप लहान होतो तेव्हा, तिथे क्रिकेट खेळायला जायचो, तिथे परत आम्ही जांभळं काढायला जायचो, बोरं काढायला जायचो, खूप सारी मजा करायचो आम्ही, खूप सारी एन्जॉय करायचो आम्ही. आणि ना ते दिवस आहेत ना पुन्हा येणार नाही. आता कसं सगळं काळ बदलत चाललंय, सगळ्या गोष्टी बदलत चाललंय. तसंच मी गावी गेलो ना इतक्या वर्षांनी, तर ते गाव पण खूप बदललेलं आहे. काळा काळानुसार बदल तर हा हवाच, पण कसं काही गोष्टी अटॅचमेंट असतात. म्हणून मी ना माझ्या व्हिडिओतून ना जास्तीत जास्त हाच प्रयत्न करतो की जेवढ्या काही जुन्या गोष्टी आहेत ना, आठवणी आहेत ना, त्यांना साठवून ठेवण्याचा प्रयत्न करतो. आणि माझ्यासाठी ना हे ब्लॉग चॅनल आहे ना, हे तेवढंच एक सुंदर असं माध्यम आहे, चांगलं असं माध्यम आहे की ज्यामध्ये मी माझ्या ना आठवणी सगळ्या सेव्ह करून ठेवू शकतो. उद्या सकाळ कधी असं वय आपलं म्हातारपण जरी आलं ना तरी हे मस्तपैकी ब्लॉग बघून आपण आपल्या जुन्या काळाला आठवू शकतो. तर मला तिकडे जाऊन ना खूप बरं वाटलं, खूप मजा आली, त्यांच्याबरोबर टाईम स्पेंड करायला मिळालं आणि बऱ्याच गोष्टी साठवून मनात घेऊन मी घरी आलो. आणि हा व्लॉग मी एक साधासुद्धा आणि छोटासा असा व्लॉग होता, काही इतका असं मी त्यात काय दाखवू शकलो नाही. तर हा एक सिम्पल व्लॉग होता. ह्याच्यानंतर येणार आहे आम्ही एक राम मामा जे आमचे, त्यांच्या फार्म हाऊसवर गेलेलो, एक फार्म हाऊसचा व्लॉग बनवलाय, तर तो एक व्लॉग गेला आणि तो व्लॉग पण जबरदस्त आहे, माझ्या आवडीचा तर आहेच आहे, पण तुम्हाला देखील तो व्लॉग नक्की आवडेल. त्याच्यानंतर मग मी माझ्या मामाचं घर, अभि मामा म्हणजे माझा मोठा मामा आहे ना, त्याचं घर दाखवलेलं आहे. आणि नंतर मी मंदिरांमध्ये गेलेलो, सासण्याला जे खूप सुंदर सुंदर मंदिर आहे त्या मंदिराचा मी पूर्ण व्हिडिओ बनवला. पण एक प्रॉब्लेम झाला काय माहिती का, माझा माईक म्यूट झालेला, तर त्यामुळे ना जेवढं आम्ही काही बोललेलो ना ते सगळं रेकॉर्डिंग नाही झालं, कारण की मी खूप ऑडिओ रिकवर करण्याचा प्रयत्न केला पण माईकच म्यूट होता, तर त्यामुळे तो प्रॉब्लेम झाला. तर तो मी ना फर्स्ट टाईम आपला हा जो व्लॉग आहे ना हा मी व्हॉइस ओव्हरमध्ये बनवणार आहे. तसं मी पहिल्यांदाच प्रयत्न करणार आहे, तसं तुम्ही थोडासा तो सांभाळून घ्या, कारण की तो व्लॉग दाखवण्यासारखा भरपूर आहे. सो मी त्या व्लॉगला असं ठेवू शकत नाही, तर मी व्लॉग त्याला बनवेन पण व्हॉइस ओव्हर देऊन बनवेन. तर मित्रांनो कसं वाटलं माझं Murbad हे गाव? आणि आता थोडंसं थोडक्यात शूट केलं, पण एक दिवशी मी जाईन आणि Murbad माझं पूर्ण शूट करेन आणि Murbadच्या आजूबाजूचे जे काही स्पॉट बघण्यासारखे आहेत ना ते सर्व मी आहे ना एक दिवस नक्की त्यांचा एक व्लॉग सिरीज बनवेन. तर हा होता मित्रांनो छोटासा असा व्लॉग आहे. बऱ्याच दहा वर्षांनी मित्रांना भेटलो आणि Murbad या माझ्या आज आजीच्या घ गावी गेलो मी. तर मित्रांनो बऱ्याच वर्षांनी मी आजीच्या गावी गेलो, तब्बल दहा वर्षांनी मी आजीच्या गावी गेलो, मित्रांना भेटलो, सगळ्या आजूबाजू मंडळींना भेटलो. माझ्यासोबत प्रतीक होता ना, तर प्रतीक ॲक्च्युली ना कन्फ्यूज झाला की दादा कुठल्या घरात जातोय, ह्या घरातून जातोय, त्या घरात बाहेर पडतोय, त्या घरात, कारण की सर्वांना भेटलो, सगळेजण भेटले. सो खूप मजा आली. आणि तुम्हाला एक थोडंसं थोडक्यात एक गोष्ट सांगायची राहिली, जी मला गोष्ट खूप आवडली, खूप म्हणजे खूप प्रचंड अशी मला गोष्ट आवडली. माझा मित्र बोलला, कारण की तिकडे ना सगळेजण मला ना असे बघायला खूप जण आलेले, तर एक जण त्यातला काय बोलला माहिती आहे काय, अरे काय आहे तुमचं, हा कोण मोठा फेमस नाहीये, कोण मोठा सुपरस्टार नाहीये, हा माझा लहानपणीचा मित्र आहे. हे वाक्य जे होतं ना ते मला प्रचंड आवडलं, खूप आवडलं. अशा सगळ्या आठवणी घेऊन आहे ना मी पुन्हा घरी आलोय. तर हा एक होता छोटासा ब्लॉग, आणि हा जर ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल ना तर आपल्या या ब्लॉग चॅनलला नक्की लाईक करा. चॅनल जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी भेटेन तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओ, तिथपर्यंत bye bye, good night, take care. आणि हो, आजचा दिवस संपला. गणपती बाप्पा मोरया.